नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत डिंकाचे लाडू. आता थंडीचे दिवस सुरू झाले आहेत, त्यामुळे डिंकाचे लाडू हे शरीरासाठी खूप चांगले असतात. त्यासाठी लागणारे साहित्य, इथं मी सुकं खोबरं खिसून घेतलं आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, सीड्स घेतले आहेत, डिंक घेतला आहे, मखाणे घेतले आहेत, गूळ घेतला आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे, खारीक पावडर घेतली आहे आणि थोडंसं तूप घेतलं आहे. आता एका पॅनमध्ये आपण सुकं खोबरं चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. त्याचा चांगला खमंग वास यायला लागला की ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर आता पॅनमध्ये आपण मखाणे भाजून घेणार आहोत. मखाणेही आपण चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. मखाणे चांगले कुरकुरीत झाले की तेही आपण ताटात काढून घेणार आहोत. आता आपण पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. पॅनमध्ये दोन चमचे तूप घातल्यानंतर तूप सर्व पॅनमध्ये पसरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये खारीक पावडर घालून घ्यायची आहे. खारीक पावडर चांगली गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि तिला आपण आता एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. खारीक पावडर चांगली भाजून झाल्यानंतर तिला एका परातीत काढून घेतली आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून दोन चमचे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि ते चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि तेही परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत. चला आता आपण राहिलेले ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. त्यासाठी मी पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये आता मी बदाम चांगले भाजून घेतले आहेत. बदाम चांगले भाजल्यानंतर ते आपण काढून घेणार आहोत आणि आता आपण त्यामध्ये काजू टाकून घेणार आहोत. काजूही चांगले भाजून झाले की तेही आपण बाहेर काढून घ्यायचं आहे. काजू चांगले भाजले की ते आपण काढून घ्यायचे आहेत आणि आता त्यामध्ये आपण सीड्स टाकून घेणार आहोत. सीड्स चांगले भाजले की तेही आपण बाहेर काढून घ्यायचे आहेत. सीड्स चांगले खमंग आणि कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. सीड्स भाजल्यानंतर ते काढून घ्यायचे आहेत पॅनमधून आणि नंतर मग त्या पॅनमध्ये थोडंसं तूप वाढवून घ्यायचं आहे आणि आपण आता डिंक तळून घेणार आहोत. डिंक हा आपण दोन बॅचमध्ये तळून घेणार आहोत, कारण डिंक एकदम चांगला भाजला जात नाही, त्यामुळे डिंक दोन बॅचमध्ये भाजून घ्यायचा आहे. आता एका बॅचचा डिंक भाजून झालेला आहे. आता दुसऱ्या बॅचचा डिंक आपण भाजून घेऊया. डिंक चांगला खमंग आणि कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. डिंक चांगला भाजला की त्याचा थोडासा कलर चेंज झाला की तो आपण काढून घेणार आहोत. डिंक चांगला भाजून झाला आहे. आता आपले सर्व जिन्नस चांगले भाजलेले आहेत. तर आपण आता खोबरं थोडंसं चुरून घेणार आहोत.
खोबरं चांगलं चुरून झालं की त्यामध्ये ते आपण आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. खोबरं आणि मखाने मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्यानंतर ते एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याची जास्त पावडर करून नाही घ्यायची, थोडेसे चंक्स राहिले पाहिजेत असं आपण त्याला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर आपण ड्रायफ्रूट्स पण तसेच बारीक करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्सचे पण आपण जास्त बारीक अशी पावडर होऊ देणार नाही. ड्रायफ्रूट्स बारीक झाल्यानंतर तेही आपण आता त्या परातीत काढून घ्यायचं आहे आणि आपण आता डिंक बारीक करून घेऊया. डिंकही एकदाच फिरवून घ्यायचा आहे आणि तोही आपण या बाकीच्या सारणामध्ये काढून घेणार आहोत. डिंक चांगला बारीक झाल्यानंतर तो सर्व सारणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे सर्व सारण आपण मिक्स करून घेणार आहोत. सारण चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण ज्यामध्ये सर्व वस्तू भाजल्या होत्या ते पॅन गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर आपण घेतलेला गूळ त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि गूळ चांगला मेल्ट होईपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं आहे. गूळ चांगला मेल्ट होऊ द्यायचा आहे. गुळाचे आता स सगळे खडे पाण्यामध्ये आपण विरघळू देणार आहोत. गूळ चांगला विरघळला की तो लगेच आपण सारणामध्ये काढून घेणार आहोत, कारण गूळ आपण जास्त इथं त्याचा पाक होईपर्यंत ठेवणार नाही. गूळ विरघळला की लगेच तो सारणामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि आता सर्व सारणामध्ये हा हे गूळ आपण मिक्स करून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे सारणामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं हा कोमट सारण आहे, आहे तोपर्यंतच आपण त्याचे लाडू वळून घेणार आहोत, कारण नंतर सारण थंड झाल्यानंतर आपण त्याला त्याचे लाडू चांगले बनवू शकणार नाही. त्यामुळे सारण जोपर्यंत थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले डिंकाचे लाडू तयार झाले आहेत. रेसिपी आवडल्या असल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.